मग कसं काय मित्रांनो, आज चालू आहे शापू बनवून. मस्त फर्स्ट क्लास आपण ऑइल घेतलं, ऑइलमध्ये थोडंसं जिरे टाकले आणि आता टाकले आपण आलू. ठीक आहे, आलूला चांगलं फ्राय करायचं तेलात. मग काय विषय, एकच नंबर ना शापूचा विषय. ते माझ्यासाठी नाही, ते आमच्या मातोश्रीसाठी विषय साठ. ट्राय करू, बघू असं कसा बनतोय शापू. आणि ते बघा इथं ते शापू आपण भिजू घातलेला, त्याच्यात आपण काय शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलेलं आहे. ठीक आहे, बस. आणि टमाटर एकच नंबर. आणि त्याच्यात टाकायचं वाटलेला ठेसा, बाप रे बाप, टेस्टसाठी एकच नंबर, क्वालिटीच क्वालिटी शापूची सुद्धा. काय बोलावं, आमच्या मातोश्रीचा काय नवरात्रीमुळे आता 9 दिवस उपास आहे, मग तेच चालणार त्यांना शापू. दिसलं का मित्रांनो अँगल? तर चालू आहे इकडे आपला शापू बनवणं. तर ते बनवत बनवत तुमच्याशी पण गप्पा मारू आपण. ठीक आहे. माझी थोडीशी उंची हाईट असल्यामुळे ना कॅमेऱ्यामध्ये ना मला वाकून बोलावं लागतं. विषय हार्ड आहे हो, काय बोला आता, करायचं तर आहे आपल्याला ब्लॉगिंग. म्हणून कालचा व्हिडिओ नाही बघितला तर तुम्ही जाऊन आधी बघा कालचा आपला सोडलेला चॅनलवरचा. ठीक आहे, तर चला शापू बनवतो बोलत बोलत. ठीक आहे, बघा आता आपण टाकले टमाटर प्रॉपर. टमाट्याला पण आपल्याला चांगलं फ्राय करायचे. पण मातोश्री म्हणायला पाहिजे का शापू बनवलं पोरानं, काय क्वालिटी आणि क्वांटिटी हो. मस्त फर्स्ट क्लास हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आपण 1 चमचा शापूमध्ये. काय काय टेस्ट वाढवलं हो, बाप रे बाप. बस मस्तपैकी त्याला हलवायचे. आता आपल्याला हलवून घ्यायचं ठेशाला त्याला प्रॉपर. मग टाकूया आपण शापू, कारण शापूमध्येच आपण मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. ठीक आहे, फर्स्ट क्लास आता आपण टाकलेलं शापूमध्ये. ठीक आहे, शापू टाकून चांगलं त्याला हलवून घेतलोय. कसा आला कलर शापूचा, का ओरिजिनल, विषयच हार्ड आहे. खाऊन मातोश्री खुश व्हायला पाहिजे शापू. त्याच्यावरून आपण थोडीशी साखर टाकलोय, कारण साखर टाकला थोडासा टेस्ट असं वाढतं असं मी ऐकलंय, म्हणून थोडीशी साखर. विशेष हार्ड. त्याला आता थोडा वेळ झाकून ठेवूया आणि बंद करूया गॅस. मग कसं काय मित्रांनो, शापू झाला होता. आपण आपल्या मातोश्रीला दिलो, परत देताना मला रेकॉर्ड करता यायला नाही, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला व्हिडिओ ते बनवण्याच्या चक्करमध्ये, तर तुम्हाला माहीतच आहे ना. आणि हा, तुम्ही कालचा व्हिडिओ नाही बघितला ना तर जाऊन आधी मी अजून एक वेळेस सांगतो की कालचा व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवरचा. ठीक आहे, जाऊन एकच नंबर व्हिडिओ बनलेला आहे कालचा पण टाकलेला मी. ठीक आहे, तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क्वालिटी आणि क्वांटिटी कशी बनले शापूची हो, दुसरं काय विचारणार, नवरात्र चालू आहे, काय विचारू शकता. तर मित्रांनो आता आपण विचारलं आपल्या मातोश्रीला कसं झालं होता शापू, काय म्हणलं क्वालिटी आणि क्वांटिटी हो आपल्या हाताची, विशेष हार्ड आहे. ठीक आहे ना, मग विषय थोडासा हार्ड आहे. सकाळी मी म्हणजे सकाळपासूनच ब्लॉग बनवायला चालू करणार होतो, कारण परत मला बाहेर जावं लागलं आणि बाहेर गेल्यावर मी मोबाईल विसरलो नाही, तर त्याच्यामुळे आपला सकाळचं बाहेर गेलेलं थोडंसं फुटेज राहिले म्हणा मोबाईल नसल्यामुळे काय करणार. परत आपले कंटिन्यू ब्लॉग येणार आपल्या चॅनलवर, विषय आड आहे असेच नवनवीन प्रकारचे, ठीक आहे. तर आता काय थोडंसं मोसंबीकडे जाऊया, थोडंसं मोसंबीचा टॉपिक उचलूया आपण. थोडंसं मोसंबीचं सांगतो मी तुम्हाला आज काय राहतं मोसंबीमध्ये, विषय हार्ड आहे ना. तर चला मित्रांनो, विषय काय माहिती आहे का, मोसंबीचा विषय आहे. तर आपण मोसंबी उचलू. या मातोश्री काय म्हणतो,
अरे अरे अरे, तेवढी एवढी एकदमच का पिशवी?
ती मोसंबीचा खजाना आहे आपला, ठीक आहे. त्याची आज आपण चिरपार करायला शिकू, ठीक आहे. विषय झाला. कॅमेरा इकडं ना दिसतोय बरोबर, लाईट आहे का?
हम्म.
चेहरा चेहरा कुठं आहे? चेहरा दिसतोय, मोसंबी दिसतोय.
अबो बाबा, दिसायला रे बाबा.
अहो मातोश्री चेहरा दिसायला माझा, ते विचार दिसायला. लाईट आहे का?
हं,
लाईट अँगल इम्पॉर्टंट आहे, अँगल अँगल.
हं.
हा, असे मोसंबी घ्यायचे पद्धतशीरपणे, ठीक आहे. आणि इकडे दाखवा, टूल दाखवा. बघा ती रंग आपण मारलोय ना, तर त्याच्यावर असा रंग पडलाय म्हणून सांगतो. इकडे दाखवा, अहो कॅमेरा अँगल ते बघा आमचं, की ते टूलला रंग ना, रंग मारताना म्हणून टूलचं ना सुरक्षा ठेवत जावा, कारण एक वेळेस टूलवर रंग पडला ना ते काही निघत नाही. म्हणून विषय आड आणि आमची मातोश्री कशी उभारला बघा भूतावणी डेंजर. मला मला भीती वाटायला आता. ते अँगल ते बघा, अँगल खाली चाललं ते बघा. विषय लय आड आहे मी सांगतो. हे दाखवा थोडासा त्याला, ते मी ठेवतो. ते आपल्याला असे मोसंबी पद्धतशीर असं हे करायचं, कट करूया आपण चांगल्या पद्धतीने. आता आमच्या मातोश्रीचा ना अँगल एकाच ठिकाणी राहणार, हलणार नाही. बघा कसं, म्हणजे त्यांच्या हातात मोबाईल दिलो आपण आणि ते असं करून दिलो ना, काहीच नाही. डायलॉग बोला की एक दोन बोला, काय दोन शब्द.
नाही, मी खाणार फक्त. ते मोसंबी मस्त पैकी सोलून दे, मी मस्त बसून खाणार साईडला.
हा मजा वाटते, हा मजा वाटती.
मज्जा वाटते ना. हो.
मी आहेच मोसंबी सोलून द्यायला, आता काय करणार.
पोरानं पोरानं मस्त पैकी करून द्यावं आणि मातोश्रीनं मस्त बसून खावं.
किती अवघड आहे, किती ताप आहे माझ्या जीवाला, बाप रे बाप.
हं. अरे बाबा, सेवा करून घ्यावं लागतंय.
सेवा करून घ्या चांगले तुम्ही, ठीक आहे. काय त्याला असं पद्धतशीरपणे चिरायचं, असं स्टाईल सांगतो मी, स्टाईल विशेष आधार काय जवळ घ्या अँगल, अँगल जवळ घ्या मोसंबीचा, कसं निघतं बघू आपण.
हो. आता
हा बघा, असं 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 कसं आहे,
नंबर एक.
सेफ येलो का?
हम्म. त्या ज्यूस वाले सारखी.
तेव्हा असा कट बसला म्हणून मोसंबीला नया आहे व, ठीक आहे.
हम्म.
असं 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 करायचंय.
प्रयत्न केलेच पाहिजे, केल्यानं होत आहे.
ते बघा आज थोडासा ना विषय आपल्याला पद्धत थोडीशी मतात लागली म्हणून सीन कट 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 नाही, कॅमेरा कट करू नका, तुम्ही करता लगेच कट. मी सांगायला की होत आहे होत आहे, परत एकच नंबर अशी सोलायला मोसंबी अशी पद्धतशीरपणे बघा असं ते कसं निघालं प्रॉपर आहे का, बघा कसा विषय आला, इथं थोडंसं लागलं म्हणा, ठीक आहे. ते सीन कट. हा, आपण व्हिडिओमध्ये अपलोड नाही करणार ते सीन कट, कॅमेरामॅन कट. मग ते बघा अशी मोसंबी कशी आले, असं जवळ असं असं करायचं, असं करायचं. ठीक आहे. आमचा कॅमेरामॅन शांत बसला हो, कसा आलाय?
मस्त आलंय भावा, करत राहा करत राहा.
पोराकून काम करून घ्यायला लागले बघा आता ते. काय बोलावं, चांगलं ते हिरोच्या चक्करमध्ये ना रोज नवीन काम करून घ्यायची, म्हणजे त्यांना आता मस्त झालंय करून घ्यायचं.
अरे नशिबानच असं पोरग मिळतंय भावा खाऊ घालणार.
नशीब.
मित्रांनो तुमच्याकडे आहे का? असलं तर कमेंट करा.
कमेंट करा, कमेंट करा, नवीन चॅनलवर तुम्ही कमेंट करा.
म्हणाय काय चालू आहे वागा.
म्हणायला काय चाललंय बघा. असं पद्धतशीरपणे असं मोसंबी, तेव्हा तेव्हा अँगल आपण चांगला घेऊ. बघा हा, इथून बघा, एक खाल्लं बघू नका, इथं थोडंसं लागलं नाही असल्यामुळं थोडंसं इकडं आणा चेहरा इथलं ना थोडंसं लागलं म्हणून समजून घ्या आपण थोडं, पण अँगल आला ते दुसरं पण चिरून बघू आपण ते परफेक्ट निघतंय का नाही. ठीक आहे, पद्धतशीरपणे असं का चिरायचं, असं सोलून खायला मजा आलं की ते हो. बघा असं असं कूल अँगल बघा, किती कलाकारीमध्ये असं कट केलं ना, विषय साठ आहे. इथं बघू आपण आता दुसऱ्याला आपण प्रयत्न करूया की प्रॉपर शेपमध्ये कट करायचं. ठीक आहे, तर या अँगल घ्या इथं जवळ, असं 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 पद्धतशीरपणे बघा, नाही का. पुन्हा ते असं असं आरामात, यावेळेस मी जोर नाही लावणार त्याला बधायला, असं असं दमा दमानी तुम्ही ते ट्राय करून नक्की बघा. परत दमाने हाताला ते लागून घेताल, लागलं ना मग पंचायत आलं की घरातले तुम्हाला हाकलतील म्हणून, कारण आपले व्हिडिओ अजून बघायचे आहेत म्हणून असं बताईसोबत खेळायचं नाही. परत हे बघा कसं आलंय, कसं आहे कसं आहे कसं आहे असं दमाने सॉफ्टली सॉफ्टली. काय म्हणता मातोश्री,
नंबर 1 आता चालच बरोबर.
चाललंय का? चाललंय. अच्छा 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 अच्छा.
होते होते हळूहळू हळू.
मी लय दिवसानंतर हे ट्राय करतोय ते मोसंबीचं कट करायला. तर सीन एकच नंबर व्हायला पाहिजे. असं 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 किती फोकस करावं लागेल.
गोड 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 झालं झालं झालं.
झालं झालं. हां, मला प्राईस मिळणार आहे ना, नोबेल प्राईस मिळणार आहे ते, की मोसंबी कोण चांगली सोलते त्याच्यामध्ये. असे त्याचे शेंडे हे करायचे तर आपल्याला थोडेसे, ठीक आहे. असं पद्धतशीरपणे असं काढायचं आहे, पांढरं पांढरं ते लागलेलं आहे असं आहे, असं
अरे बाबा 6 मिनिट होऊन गेले की.
असं असे. काय झालं, 6 मिनिटं झाला व्हिडिओ.
बघा इकडे ना कॅमेरा ना बघा, आमची मातोश्री म्हणे 6 मिनिटाचा व्हिडिओ झालाय, कट करायचं म्हणून कट करायचं नाही का मी <laughs> साईज कट करा करा ना. हा तर त्याला आपण प्रॉपर सोडलंय. आता अँगल दाखवतो तुम्हाला कसे अँगल राहतात. हा पद्धतशीरपणे करा पण. तर असं पुन्हा असं कट मारायचं नाही का, असं कट मारायचं, पुन्हा असं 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 कट मारायचं, 4 फोड. आता ते कोण खाणार मग दुसरी?
मी.
हा हा चिर तुम्ही खावा तुम्ही. हा माझ्या बाबा तुमचे
मस्त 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 आहे इथं बसून खायचं बाबा.
किती किती दिवस आहे अजून नवरात्री?
अजून काय आज तर चौथा, अजून 6 म्हणजे 6 दिवस आणखी.
वा मजा आहे साधं.
रोज एक प्रकार मुलाच्या हातानं.
असे असे चिरलेले आता मित्रांनो अँगल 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 येऊ द्या तोंडावर अँगल कॅमेरा. आता ते आम्ही एन्जॉय करतो, तुम्हाला भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्ही मोसंबी खाऊ, तुम्ही पण ते मोसंबी ट्राय करून बघा आणि हॅप्पी राहा आणि एन्जॉय करा. काय म्हणता मग दुसरी करायचं मग बाय.
हो हो, बाय करा, बाय करा.
चला तर मग बाय.